नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. आज मी आपल्याला पंढरपूर येथील चंद्रभागेचा जो परिसर आहे आणि तिथल्या ज्या बोटी आहेत त्या बोटी कशा आहेत, कशा प्रकारे त्या ठिकाणी बोटी चालतात, बोटी इथून पलीकडे नेण्यासाठी बोटीचा उपयोग होतो. ह्या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप सुंदर असे बोट आहेत ह्या ठिकाणी. या ठिकाणी पाणी पण पहा आपण चंद्रभागेचं कसं आहे. या बोटीतनं आपल्याला त्या दुसऱ्या प परिसरामध्ये जाता येतं. छोटीशी फीस आकारून ते आपल्याला त्या ठिकाणी पोहोचवतात. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी भाविक भक्त पण खूप आहेत आणि ह्या ठिकाणी बोट पण आपल्याला खूप सारे बोट दिसतात. हा जो पुढचा परिसर दिसतो तर त्या पुढच्या परिसरामध्ये आपल्याला बोटीनं जाता येतं. या ठिकाणी आपण पाहू शकता, हा इथून जवळपास काही किलोमीटरच्या अंतरात आहे. ते हे छोटे छोटे पंढरपूरचे मंदिर आहेत.